शेतकरी कर्जमाफीच्या मुख्यमंत्र्यांच्या निर्णयामुळे बुलढाणा जिल्ह्यात भाजप कार्यकर्त्यांकडून ढोलताशे व फटाके फोडून जल्लोष. बुलढाणा जिल्ह्यात भाजपकडून ढोलताशे व फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी लढा दिला, त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी 1.5 लाखाच्या कर्जमाफीची सरसकट घोषणा केली. तर पुनर्गठन शेतकऱ्यांना देखील दिलासा देत शेतकरी हिताचे काम आज भाजप सरकारने केले असून त्या निर्णयाचे स्वागत करत आज बुलढाणा जिल्ह्यात आनंद व्यक्त करण्यात आला.
सोबतच ज्यांचं पुनर्गठन आहे त्यांना सुद्धा 1.5 लाखाची कर्जमाफी आणि जे रेग्युलर कर्ज भरतात अशा लोकांना 25,000चं अनुदान हे करत असताना त्यांनी जवळजवळ 90 लाख शेतकऱ्यांचा विचार करून 90 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ दिला आहे आणि याच्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना आज एक सुखाचा क्षण हा अनुभवायला मिळत आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व पक्षाचे, सर्व शेतकरी संघटनांचे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि विशेषतः आदरणीय देवेंद्रजी आणि या महाराष्ट्र राज्य सरकारच्या सर्व मंत्रिमंडळाचे खूप खूप अभिनंदन म्हणतो आणि आभार मानतो.